वृश्चिक राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं trimbak rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे वृश्चिक राशीच्या जातकांवरती त्याचे होणारे परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतोय. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 14 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येतोय आणि महिन्याच्या अगदी शेवटी शेवटी 29 जूनला बुध ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. मग या ग्रह परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे ही माहिती आज आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल ते आपण आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमानं नक्की सोडवू शकतात. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर आपल्या समस्येच्या बाबतीत आपण चर्चा करू शकतात आणि त्यावरती मार्गदर्शन घेऊ शकतात. नक्कीच आपल्या जीवनातील त्रास कमी होतील. वृश्चिक राशी प्रथम स्थान, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा स्वराशीचा 1 जूनला येतोय आणि तो षष्ठ स्थानामध्ये आहे. लग्नेश षष्ठामध्ये येणं, त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना नोकरी लागणं ही अतिशय आनंदाची बातमी महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला येणार आहे. पगारामध्ये वाढ होणं, कामामध्ये बढती होणं, कर्तृत्व वाढणं या सगळ्या विषयांची रेलचेल तुम्हाला अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे. एकतर तो लग्नेश आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो विपरीत राजयोगाच्या स्थितीमध्ये आहे. मातुल घराण्यातील लोक तुमच्या अत्यंत जवळ निकटवर्तीय होण्याचा योग आहे. तुमचा कारभार ते बघू शकतात. स्पर्धा परीक्षा जर दिलेली असेल, UPSC, MPSC याचा रिझल्ट अतिशय उत्तम येणार आहे. नीटची परीक्षा दिलेली असेल त्यामध्ये सुद्धा यशस्वी आहात. CAT दिलेली असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी आहात. द्वितीय स्थानामध्ये धनु राशी विराजमान आहे. द्वितीयेश सप्तमात आलेला आहे.
पती पत्नी मोठ्या कुटुंबातील, नोकरीला असलेले, चांगल्या परिवारातील, आध्यात्मिक परिवारातील विवाह जुळून येण्याचा योग वृश्चिक राशीच्या लोकांच्या पत्रिकेला उत्तम आहे. परिवारातील आहे, नातेवाईकातील स्थळ आहे. खूप दिवस झाले विवाहासाठी प्रयत्न करत होतो, मनासारखा वर वधू मिळत नव्हते, हा त्रास आता गेला. मनासारखा वर मिळण्याचा योग, वधू मिळण्याचा योग वृश्चिक राशीच्या लोकांच्या पत्रिकेला आलेला आहे. तृतीय स्थान, या स्थानामध्ये मकर राशी आणि तृतीयेश चतुर्थामध्ये आलेला आहे. इथे राजयोग आहे शनी महाराजांचा शश नावाचा. पराक्रमाला सुखाची जोड मिळणार आहे. कष्ट कराल, कार्य कराल, कर्तृत्व कराल आणि त्याचा उपभोग सुद्धा तुम्हीच घेणार आहात. पारिवारिक वाद मिटण्याचा योग आहे, जमिनीचे वाद मिटण्याचा योग आहे, बहीण भावामध्ये प्रेम निर्माण होण्याचा योग आहे, दोन भाऊ शेजारी घर बांधण्याचा योग आहे, परिवाराला पुढे नेण्याचा योग आणि एकीचं बळ तुमचं एकत्रित होण्याचा योग आहे. चतुर्थेश चतुर्थामध्ये वाहन सुख आहे, वास्तुसुख आहे, जमीन घेण्याचा योग आहे, आईला तीर्थयात्रा करवण्याचा योग आहे, कार्यकर्तृत्वपणा वाढण्याचा योग आहे. नवे नवे आपण आपल्या परिवाराला घेऊन फिरायला जाण्याचा आणि आनंदी आनंद राहण्याचा योग वृश्चिक राशीच्या लोकांना आलेला आहे. पंचम स्थानामध्ये राहू आहे. पंचमेश गुरुदेवता सप्तमात गेले आहेत. प्रेम विवाह, मनासारखा पती, मनासारखी पत्नी. पूर्वी माझं त्या मुलावरती प्रेम होतं, मुलीवर प्रेम होतं, आम्ही व्यतीत करू शकत नव्हतो, बोलू शकत नव्हतो आणि विवाह तर आम्ही करून टाकलाय, घरातल्यांना कसं सांगावं, ती भावना, तो टायमिंग, ती वेळ आता आलेली आहे. फक्त आपल्या परिवाराला विश्वासात घेतल्याशिवाय अशा गोष्टी करू नका, नाहीतर परिवारातील लोकांना त्याचा प्रचंड त्रास होतो. आपण कुळ बघावं, परिवारातील चांगले लोक बघावे, त्यांना हा विषय सांगावा, योग्य असेल तर आपण पुढे जावं. शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग आहे. बऱ्याच मुलांनी शिक्षण घेत असताना एखादा विषय बॅक राहिला म्हणून शिक्षणच सोडून दिलं होतं. मी व्यापार चांगला करतो, व्यवसाय करतो, शेअर मार्केट करतो, थोडेफार पैसे मिळायला लागले, पण ते तुमच्यासाठी घातक आहे. शिक्षण पूर्ण करा राहिलेलं आणि नोकरीच करा, तर तुम्ही पुढे जाणार आहात. संततीच्या बाबतीत विचार करत असाल तर 100% तुम्ही चान्स घ्या. दैवी कृपेनं, चांगल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं मनाप्रमाणे संतती प्राप्तीचे योग आणि संतती राहण्याचा योग पत्रिकेत आहे.
षष्ठ स्थान षष्ठेश मंगळ आहे, स्वराशीचा आहे, विपरीत राजयोगाचा आहे. शरीर पीडेला पळवून लावेल, रोग व्याधी तर नाहीच. काटक व्यक्तिमत्व, शक्तिशाली व्यक्तिमत्व. पोलीस क्षेत्रामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करा, यशस्वी. लष्करामध्ये आर्मीत जाण्यासाठी प्रयत्न करा, यशस्वी. MPSC तर्फे PSI, assistant police commissioner, तहसीलदार, जिल्हाधिकारी या पोस्टसाठी ॲप्लिकेशन करा, व्हाल तुम्ही आणि यशस्वी व्हाल. सप्तमात वृषभ राशी आहे, स्वामी शुक्र देवता अष्टमात गेलेला आहे. म्हणजेच आपल्याला अचानक आपल्या जोडीदाराकडनं धनप्राप्तीचे योग किंवा पूर्वी आपण विमा काढलेला होता त्याचे योग, पॉलिसीमध्ये पैसे गुंतवण्याचे योग, त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याचे योग. अतिशय चांगला कालखंड आहे. भागीदारीत फक्त व्यवसाय थोडासा टाळावा काही कालखंडासाठी. अष्टमेश अष्टमात आहे, बुध आहे, बुद्धिमत्तेवरती धनप्राप्तीचा योग आहे, विपरीत राजयोग झालाय. संकटातनं पुढे जाल, आयुष्यावरती संकट नाहीच आहे असं म्हटलं तरी चालेल. सगळ्यांना जवळ करून गोड बोलून आपलं काम करून घेणार आहात तुम्ही. भाग्याची साथ तुम्हाला असणार आहे, भाग्यशाची. दशमस्थानाचा मालक अष्टमात आलेला आहे 14 जूनला, दशमेश अष्टमात येणं. हे सगळं करत असताना अति हवेत फक्त तुम्ही जाऊ नका. असं म्हणतात अति तिथे माती. करायचं, कर्तृत्व वाढणार आहे, आर्थिकता येणार आहे, पण मग एवढंही नाही की मी सगळ्यांना त्यागून पुढे निघून जाईल. चांगली संगत तुम्हाला ठेवावी लागेल, नाहीतर तुमच्या पतनाचाही काळ होऊ शकतो. चांगल्या लोकांची संगत, आध्यात्मिक, ज्येष्ठ, वडीलधारे लोक या सर्वांचं ऐकावं लागेल, म्हणजे आपलं पतन आपण टाळू शकतो. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सजेस्ट करत आहे. एकादश स्थानाचा स्वामी अष्टमात गेलाय, विपरीत राज. मदतीची कोणाच्या गरज नाहीये, कार्यकर्तृत्वाचा ठसा तुम्ही स्वतः उमटवणार आहात. व्ययेश शुक्र आहे, व्ययेश अष्टमात आलेला आहे, कर्ज काढू नका, दारू पिणाऱ्यांची मैत्री करू नका, कुठल्याही कोणाच्याही कोर्ट केस भानगडीमध्ये मारामारीमध्ये पडू नका. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगते. आपल्यासाठी शुभ अंक 10 आहे, अशुभ अंक 7 आहे. शुभ रंग आपल्यासाठी सफेद आहे, अशुभ रंग आपल्यासाठी काळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 2 तारीख, 3 तारीख, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 7 तारीख आहे, 8 तारीख आहे, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. लवकरच भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना नमस्कार.